काहीच नाही ती तशाला तशी आहे. बघ ही मॅगीचे नुसते दशाला किती पुढे आणले तर किती पुढे खराब झाले तर मॅगीचे आमच्या घरामध्ये. बघू मग दहा एक दोन हजार रुपये जर भरून भेटला तर. हा खरं इकडे हे करून टाक, ये ग इकडं लावून ठेवलं लावून ठेवलं.
नवीन मोबाईल घ्यायला लागलीस का काय?
हा घेते ना आता डिस्प्ले कुठे आहे.
रूम आहे का बाई एखादी?
नाही व सगळे भरलेले आहेत, सगळे भरलेले आहेत.
हा
आई
हम्म.
भाऊ आहे, आम्हाला पाहिजे होते.
तुला पाहिजे होती.
बाबाला ओळखीचं आहे म्हणलो, बापू आहे का?
हा हे होय, हे माझ्या बहिणीचं नवरा आहे.
हो. हा असं का? आणि ते बाई बहीण आहे का संगीता?
हा ती बहीण आहे संगीता.
हा हा, आम्हाला ओळख आहे म्हणून म्हणायला बा.
हा हा हे तिची ले ले
हा ते बाईचं संगीताचंच आहे का?
संगीताची पोरगी आहे ती.
हा हा, केवढीशी होती ग तेव्हा.
हा आता मोठी झाली, ओळखतात ना?
हम्म. पोकळ्याच्या येत होत्या की?
हो.
हो हो काय तिथं.
हो. आणि आम्ही तिथंच आहो, ते घर पाडलं आता पोकळ्याने ते.
आणि मग आता कुठे आहे तुम्ही?
मग आम्ही आता रूम ढुंढायला लागलो, एकच रूम राहिली. आता पसारा घेऊन आता जा मग काका आम्हाला रूमच भेटणार रूमच भेटणार, तर त्याने एक पाडायची ठेवली. मग आता रूम पाहायला इकडं आपल्या चाळीत आहे का एखादी?
इकडं बघा समोर जर भेटली तर बघून ये.
हो बघतो बघतो. तुम्हाला किती लेकरं आहेत मग?
मला बाई दोन, एक पोरगं पोरगी. पोरीचं लग्न केलं, पोरीला दोन पोरं झाले आणि आता गेलेलं पोरग आहे.
असं का? अरे वा, हा असं आहे.
हम्म.
मालक आणि तुम्ही दोघं.
हा नाही आहे ना, मालक नाही, दोघंच नाही.
हा असं का? बरं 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 झालं. काय करा मा.
बघा मावशी समोर पुढं भेटल, इकडे विचारून बघा.
बघतो माय, बघतो. हो हो हो, माणिकला म्हणजे बापू आहे काय?
हा विचारा, भेटेल इकडं. हा
आ आणते, थांबा.
झालं.
काय करायला लागलीस?
काय नाही, कपड्याच्या घड्या लावते. अहो कपडे वाळले नाही तर ग,
वाळल्यात मग अशा आता कशाला काढलेस?
वाळले नाही तर तर काय करावं आता, काढावं तर लागतीलच ना. आज तर सुट्टीच होती की शाळा तुला?
हो, आज रविवार. हम्म, उद्या जायचंय आता.
हा उद्या सोमवारचं.
आणि भांडे नाहीस का घासली? तशीच आहेत तिथं.
नाही घासले भांडे आता, भांडेच तर घासायचे.
कधी आलीस कामावून?
आताच थोडा वेळ झाला.
आणि चमुलीला नाहीच आणला आज?
आली होती, गेली की.
आली होती का?
हम्म.
घाल की घडे त्याच्या.
नको, ओले आहे तर ये घरामध्ये ओले किचकिच आहे तर.
घरातला बी राडा आवरलं नाहीस वाटतं.
नाही ना, आता बाजारात जायचंय, उशीर होतोय बाजारात जायला. कपडे धुवायचे तर थोडेच आहेत आज, लई नाही कपडे जास्त, थोडेच आहेत.